जळगांव जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघ आयोजित जिल्हास्तरीय विद्यासमिती स्पर्धेत सरदार एस के पवार माध्यमिक विद्यालय नगरदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव येथील उर्दू विभागातील विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. या स्पर्धा अंतर्गत हस्ताक्षर स्पर्धा, निबंध लेखन स्पर्धा व वक्तृत्व स्पर्धाचं आयोजन केले गेले होते. त्यात उर्दू विभागातून इयत्ता पाचवी ते सातवी प्रथम गटातून वीस विद्यार्थी तसेच आठवी ते दहावी द्वितीय गटातून पंधरा विद्यार्थी स्पर्धेत सहभागी झाले होते. स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांना ग्राम शिक्षण समिती नगरदेवळा संचालित सरदार एस के पवार विद्यालय नगरदेवळा संस्थेचे व्हाईस चेअरमन भाऊसाहेब सुभाषजी थेपडे, मानद सचिव बापूसाहेब शिवनारायण जाधव तसेच संचालक दादासाहेब किशोर पाटील, तात्यासाहेब वामन पाटील, अप्पासाहेब जगन पाटील, दादासाहेब अब्दुल गणी, दादासाहेब नथ्थू पाटील तसेच शाळेचे मुख्याध्यापक किरण काटकर व शाळेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या. स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांना सादिक सर, जाकीर अली इराण यांनी मार्गदर्शन केले. तसेच इक्बाल कलीम, एहतशाम जहांगीर, वक्कार, अफरोज, मोहसिन यांनी देखील सहकार्य केले. स्पर्धेसाठी सादिक सरांनी विशेष मेहनत घेऊन विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. न्यूज एटीन सह्याद्री पाचोरा प्रतिनिधी दानिश सय्यद.